हाय फ्रेंड्स, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, माझं एकच ओरिजिनल अकाउंट आहे, 1.7 million, Pillu Pagare Official, blue tick आहे. आणि सगळे सगळे फेक अकाउंट आहेत. फेसबुकला, यूट्यूबला आणि इन्स्टावर माझे अनलिमिटेड अकाउंट लोकांनी ओपन करून ठेवले आणि त्याच्यावर इतके वाईट वाईट कमेंट आहे आणि विचित्र. आणि तुम्हाला लोक ना माझ्या नावाने फसवताय, video कॉलसाठी, माझ्याशी बोलण्यासाठी पैसे मागताय. मला खूप मेसेज येत आहेत की मॅडम, तुमच्या नावाने फेक अकाउंट ओपन करून लोक आम्हाला ब्लॅकमेल करताय, पैसे मागताय. हे बघा, आता मी तुम्हाला एक प्रूफ दाखवते. ह्यांच्याकडनं 5000 रुपये घेतले फक्त बोलण्यासाठी माझ्याशी, पण ती मी नव्हती. आता हे बघा, त्यांना माहिती नाही माझं कुठलं ओरिजिनल अकाउंट आहे. हे बघा, तुम्हाला प्रूफ दाखवते. मॅडम, तुमच्याशी बोलण्यासाठी फक्त 5000 रुपये घेतले, फेक अकाउंट. दिसतंय तुम्हाला सगळ्यांना प्रूफ? अहो, माझ्याशी बोलण्यासाठी फक्त तुम्ही 5000 रुपये देणार लोकांना? 5000 रुपये, 10,000 रुपये, कोणी म्हणतं 20,000 घेतले, कोणी म्हणतं 25,000 रुपये घेतले, फक्त मॅडम तुमच्याशी बोलण्यासाठी. मला तुम्हाला सगळ्यांना एकच सांगायचंय, Pillu Pagare असं काही करत नाहीये. सगळे फेक अकाउंट आहेत आणि सगळे फेक अकाउंटवर माझ्या नावाने तुम्हाला ब्लॅकमेल करून पैसे मागताय video कॉलसाठी, कॉलसाठी. प्लीज असं काही करू नका. माझं एक ओरिजिनल अकाउंट आहे, 1.7 million verified account आहे, ब्ल्यूटिक आहे. मी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती करते की माझ्या फेक अकाउंटला फॉलो करू नका प्लीज. आणि जरी फॉलो केलं तुम्ही तर त्याच्यावर जर तुम्हाला कोणी ब्लॅकमेल करत असेल, पैसे मागत असेल तर प्लीज देऊ नका, कारण माझं एकच ओरिजिनल अकाउंट आहे आणि मी फक्त एकच अकाउंट, म्हणजे फेसबुकला पण ॲड नाहीये मी आणि माझं यूट्यूबला पण चॅनल नाहीये. तर प्लीज सर्वांनी त्याची नोंद घ्यावी. आणि Pillu Pagare असं काही करत नाही. मी तुम्हाला एकच सांगते की सगळे फेक अकाउंट आहेत, सगळ्यांना unfollow करा. एकच ओरिजिनल अकाउंट आहे 1.7 मिलियनचं आणि तुम्हाला जे ब्लॅकमेल करत असेल तर त्यांची तुम्ही नोंद घ्यावी. मला फक्त एवढं सांगायचं. आणि कुणालाही तुम्ही पैसे देऊ नका. कुणी जरी माझ्या नावावर पैसे घेत असेल तर प्लीज त्यांना तुम्ही अजिबात पैसे देऊ नका. मी तुम्हाला एकच सांगते. Thank you.